वाळपई ते म्हावशी दरम्यानच्या रस्त्यावर रात्रंदिवस वीज खांबावरील दिवे सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. यामुळे मोठ्या प्रमाणात विजेची नासाडी होत आहे. वीज विभागाला याबद्दल माहिती देऊनही हे दिवे असेच सुरू असल्याने नागरिकांकडून नाराजी व्यक्त होत आहे.
Electricity department street light दनपारची लेगीत चालू. सगळ्यो स्ट्रीट लायटी वाळपयच्यान ते मावशी रोडाक वता त्या रोडाचेर स्ट्रीट लायटी चालूच आसा. हे बंद करपाक विसरल्यात काय मुद्दामून चालू दवरल्यात तें कळना. संबंदीत हेका जो कोण लायनमॅन आसतलो जावं ताका JEE कोण आसतलो हेणी हाची दखल घेवची. चडशे फावटी जायते फावटी ह्यो स्ट्रीट लायटी दिसा वयल्यो चालूच आसता, त्यो बंद करपाक ते विसरता की काय, काय आयतार म्हणून आयज ते चालू दवरल्या, सुटी काय तांकां खबर ना. वाळपयच्यान मावशी रोडाक वता आसतनाचे जितक्यो स्ट्रीट लायटी आसा त्यो सगळ्यो अश्योच चालू आसा.